नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. तर चपात्या बनवून घेत आहे मी, अगदी सकाळी सकाळी चपात्या बनवत आहे आणि चहा पण होतोय बाजूला. तर चहा आणि चपाती खायची आहे, त्याच्यासाठी चपाती बनवून घेते. आणि आज आहे आमच्याकडे वोटिंग, तर त्याच्यासाठी जायचं आहे, त्याच्यामुळे मग चपाती वगैरे लवकर बनवून घेणार आहे मी. आता थोड्या वेळाने आम्ही वोटिंग करायला जाणार आहोत, तर त्याच्यासाठीची सगळी घाई चालली. म्हणजे काम आवरून गेलं ना मग कसं गर्दी असते तिथे, नंबर लागतील, मग यायला लेट होईल, त्याच्यामुळे मग म्हटलं थोडंफार काम आवरून घेऊया वरचे. आणि आज दिवसभर काय काय होतं सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर आता इथे बटाटे वगैरे कट करून घेते, भाजी पण बनवून घेते मी आणि चपाती बनवून झालेली आहे, चहा वगैरे झाली, नाश्ता झाला. आता भाजी बनवून घेते, म्हणजे कसं आल्यावर स्वयंपाक करावा नाही लागणार, उशीर जरी झाला तरी. तर त्याच्यानंतर पलक कपडे वगैरे धुवून घेते. त्याच्यानंतर आता यश आमचा देवपूजा करतोय, यशला देवपूजेचं काम दिलेलं आहे. यश तर काही येणार नाही आहे, <laughs> यश नाही येणार रुटीनला, यश तर नाही आहे. तर आता मी आवरून घेते फटाफट, मग पुढचं सुद्धा शेअर करते, तर व्हिडिओ बघत राहा पुढे. तर चला इथे मी भाजी आणि चपाती ते बनवून घेत आहे. सकाळचे वाजलेले आहेत आता 9:15 तर म्हणजे 9:15 9 वाजत आहे, 9:15. तर त्याच्यानंतर हे सगळे कामं सकाळीच करून घेतली, चपाती वगैरे. आज कुठे बाहेर जायचं असलं की मी अशी सगळे स्वयंपाकाच्या आधी सोय करते, म्हणजे तयारी वगैरे करून जाते. त्याच्यानंतर मग कपडे वगैरे पोछा हे सगळे कामं करून घेते, नंतरच घराच्या बाहेर पडते. सकाळच्या टायमाला निघालं म्हणजे यायला उशीरच होतो आपल्याला, मग आल्यावर बाहेरून आल्यावर तर खूपच कंटाळा येतो. कोणीही गृहिणीला विचारा तुम्ही की बाहेरून आल्यावर स्वयंपाक आणि घरातली कामं करायला किती कंटाळा येतो आणि प्लस लेटही होतो आपल्याला. तर इथे छान बटाट्याची भाजी बनवून घेत आहे मी, थोडे टमाटे वगैरे जास्त टाकायचे. तर तेल टाकून घेतलं आहे कढईमध्ये, त्याच्यात कांदा टाकून घेतला आहे, परतून घ्यायचा छानपैकी असा गुलाबी रंगावर. त्याच्यानंतर 2 ते 3 टोमॅटो छान बारीक कट करून घ्यायचे, ते सुद्धा आपल्याला याच्यात टाकून घ्यायचे आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. सगळं छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला जे डेली रुटीनचे मसाले असतात ना ते टाकून घ्यायचे, लाल मिरची पावडर, हळद, थोडासा गरम मसाला आणि धणा पावडर. अशी साधी सिंपल बटाट्याची भाजी मी अगदी थोडीशी असं सार बनवायचा आहे तिचा, म्हणजे ग्रेव्ही अगदी थोडीशी बनवायची, तुम्हाला आवडेल त्यानुसार, तुम्हाला जास्त हवी असेल तर जास्तही बनवू शकता तुम्ही.
तर अशा पद्धतीने त्याच्यात मी 1-1.5 ग्लास पाणी टाकले. छान बटाटे टाकून घ्यायचे, मिक्स करायचे, थोडा वेळ 1-2 मिनटं परतून घ्यायचे. ग्रेव्हीसाठी पाणी टाकायचं, मिक्स करायचं, त्याच्यानंतर मीठ वगैरे टाकून घ्यायचं आणि मग छान तिला बटाटे अगदी शिजू द्यायचे त्या रशामध्ये आणि मस्त अगदी थोडीशी ग्रेव्ही राहील असं त्याप्रमाणे आपल्याला भाजी ठेवायची आहे आणि खूप टेस्टी लागते अशी भाजी. म्हणजे मी बनवतच नाही सहसा करून, पण आज कुठे जायचं असलं आणि घाई आहे तर मग फटाफट बनणारा स्वयंपाक म्हणजे बटाट्याची भाजीच आहे. तर बाकी डाळ वगैरे सुद्धा कुकरमध्ये लावली असती तर होऊन गेली असती. कोणतीही डाळ मी कुकरमध्ये भाजी बनवते.
भाजी वगैरे बनवून झालेली आहे. हे बघा, भाजी वगैरे टाकून ठेवली आहे, म्हणजे अजून शिजायची बाकी आहे. बाकीचं काय असेल नसेल ते आल्यावर बनवेल, पण मेन तर चपाती भाजी झाली म्हणजे झालं. आता बघूया पुढचं काय होतं ते. आता रेडी होऊन जातं आणि आम्हाला जायचं आहे वोटिंग करायला. आज आमच्या इथे वोट आहे आणि तुमच्या इथे सुद्धा वोटिंग असेल तर नक्कीच आपल्या मतदानाचा अधिकाराचा उपयोग करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात वोट करायला जा. तर चला, तर आम्ही रेडी होतो आणि वोटिंग करायला जातो. रेडी होऊन घेते मी आधी. झालेलं आहेत बाकीचे सगळे कामं, कपडे वगैरे सगळं धुवून झालेलं आहे. आणि कारण आज सगळीकडे बंद असतं, सगळ्या सुट्टीच असते सगळ्यांना, पालकही घरी होती, त्याच्यामुळे सगळे कामं वगैरे लवकरात लवकर झालेले आहेत. तर चला आता रेडी होते, जातो आहेत आणि चाललोय आम्ही आता वोटिंग करायला. तर निघतोय आता, ऑलरेडी उशीर झालेला आहे. सगळ्यांनी चाललोय, पलक, मी आणि सतीश. आमच्या यशला गरमी होते, <laughs> कपडे काढूनच बसतो नेहमी. चला वोटिंग करायला जाऊया. पिलू फर्स्ट टाइम वोट करणार आहे, सॉरी. <laughs>
फर्स्ट टाइम होते, एक्सपिरियन्स कसा आहे तुम्हाला?
मोदी जिंदाबाद. हम लोग तो
निघाला आहोत आणि इतकं ऊन आहे बाहेर, तुम्हाला सांगू खूप ऊन आहे. चाललो आहेत खरी, पण जवळच आहे म्हणून मग बघू पायीच जाऊन येतो. ओढणी वगैरे घेतली आहे पांघरायला. सकाळचे बघा ना 9:30 वगैरे झालेले आहेत, तरीसुद्धा इतकं ऊन वगैरे लागतंय. खूप ऊन आहे.
आलो इकडे आम्ही, इकडे गव्हर्नमेंट स्कूलमध्ये आमचा नंबर आलेला आहे, तिथे वोटिंग करण्यासाठी आलो. पण इकडे उभं राहिलो जरा साईडला. सतीश ते येत आहे, त्याच्यामुळे मग इकडे थांबलो साईडला. मग आता जाणार पुढे. गर्दी दाखवते मी तुम्हाला. हे बघा मागे त्या साईडला पूर्ण जायचं गर्दी आहे. जाऊ आता थोडंसं, इतकं ऊन लागलं ना, गरमी, खूप गरमी, त्यामुळे झाडाखाली थोडं उभं राहिलं. येता येते मागून, तर मग जातो वोटिंग कार्ड त्यांच्याजवळ घेऊन.
गव्हर्मेंट स्कूल आहे, तर तिथे वोटिंगचं होतं. हे बघा, छानपैकी मंडप वगैरे बांधलेला आहे, म्हणजे ऊन वगैरे लागू नये, सगळेजण येतात ते जातात ते, जास्त गर्दी नाही आहे, ज्यांचं झालं ते जातात ते रिटर्न म्हणून. आणि हे बघा, तरी बाहेर म्हणजे विचारण्यासाठी खूप गर्दी आहे, पण जास्त इतकी नाही आहे की तिथेच थांबलेले आहेत लोकं. ज्यांना करायचे ते आलेले आहेत. आणि म्हणजे तशी पुष्कळ गर्दी आहे, कारण सकाळचा टाईम आहे ना, तर सकाळी सकाळीच सगळे येणार आहेत वोटिंगला, कारण सकाळी जास्त तरीसुद्धा भरपूर ऊन आहे इतक्या सकाळी 9:30लाच.
चल चल मम्मी चल.
तर अशा पद्धतीने सगळं वोटिंग चाललं आहे. ते म्हटले मोबाईल वगैरे बाहेर ठेवा, म्हणून मी थांबलेली आहे. पलक आणि सतीश गेलेले आहेत आतमध्ये, तर मोबाईल वगैरे न्यायचा नव्हता म्हणून मग मी बाहेर घेऊन थांबलेली आहे. मी नंतर जाणार आहे. त्यांनी मला 2 वेळा चक्कर मारवले, इकडे इकडे नंबर आहे असं सांगितलं. मागे एक स्कूल आहे, इकडे एक स्कूल आहे, पण बघू आता कुठे आहे माझा नंबर ते.
कुठे चालली गेली मम्मी? वोट दिला का मम्मी?
आता आलो घरचं. हा, वोटिंग करून आलोय आम्ही आता.
हम्म.
सगळ्यांची वोट झाली, सतीशची, पलकची.
छानपैकी बलून वगैरे लावले होते, फॅन होते, पिण्यासाठी पाणी होतं, बसण्यासाठी चेअर वगैरे होती, सगळी सुविधा वगैरे केलेली होती त्यांनी. आणि वोटिंग वगैरे करून झालेलं आहे. सगळीकडे म्हणजे असं छान वातावरण आहे. ज्यांचं झालं ते जात आहे. सेल्फी पॉईंट ठेवलेला आहे, सेल्फी वगैरे काढत होते आणि वोट केलेला आहे. तर अशा पद्धतीने भरपूर असं ऊन होतं. पुढचा ब्लॉग करणं काही शक्य नाही झालं माझ्याने, कारण खूप डोकं वगैरे दुखायला लागलं माझं आल्यावर, म्हणून मग हा ब्लॉग इथे संपवते मी, करणार होती. पण तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.